नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आणाव मासाला आणि घरात म्हणजे सगळी फॅमिली आणाव आणि कांज्याला को कोरड्याला करी खावला आणाव. आज काही मासा ऐकण्याना काही जास्तही नाही, इकोला भेटणार तर ठीक, नाही तर कोरड्याला करी खावला आणाव. आणि आता भरता कांडळ ती हेरा ही बारीक कांडळ हा पंचवीस एम एम बोटमारा आणि हेरा अडीच बोटी कांडळ हा छप्पन एम एम. या दोन्ही कांडली टाकणार हा पाण्यात.
थोडा. तर करतो.
नीट कर ना.
बाबा बस करू.
तर मित्रांनो साडेतीन वाजण्यात आणि भूक लागली भरपूर आणि मच्छर पण चावं भरपूर, बारीक दिसत नाही मच्छर हा भरपूर चावना मित्रांनो. आणि भूक पण भरपूर लागली आणि मासा पण काय भेटतील नाही, थोडासाच मासा भेटणार तर ते कांजा करी खाऊ आणि जाऊ घर. तर मित्रांनो मासा कोडा भेटणार ते तुम्हाला दाखवतो आम्ही. यारा वडा मासा भेटणार कोरड्याला. हा. आणि मच्छर भरपूर चावना मित्रांनो अंगाला. यारा साने आकटी पेटू कांजी करू आता. आणि हेरा आट डुबका.
हेरा ओमकार आंगळ टुपोवर, हेरा ही टुपोवर आंगळ ओमकार. ओमकार तुला कसा वाट? मस्त वाट ना? सान्या आकटी पेटव, पण तिला काय आकटी पेट नाही. हेरा कली मासा साफ कर, हेरा कली मासा साफ कर. हेरा सान्याने अखेर शेवटी आकटी पेटवलेली हा प्लास्टिक कागदाकाल. हेरा प्लास्टिक कागदाकाल आकटी पेटवलेली हा सान्याने. सान्याला भूक लागली भरपूर आणि ती रडती, भूक लागली. जरा मासा साफ करून नेलेला हा कलीना. आता कली मसाला टाक, तिने तयार मसाला आणि आणलेला हा,
नको दाखव खाना बस.
तेव्हा जरा मसाला टाका कली, तयार मसाला आणलेला तिने, तयार मसाला आणलेला.
नको.
तेल, चटणी, मीठ काय जी हवा तो सगळा मसाला जो होता तो सगळा रेडीमेड मिक्स केलेला आणि त्यामध्ये टाकलेला. आणि मासा पण त्यामध्ये जिवंत जात कांद्यात. मिरची पण टाकलेला, मिरचीमुळं मित्रांनो टेस्ट वाढत जास्त. त्याला टमाटो पण टाक टाक कली, कांजी जोरात टेस्ट येणार आहात. टोमॅटो, मिरची आणि मसाला असा टाकी टाकलेला हा कलीने आणि जोरात कांद्याला टेस्ट येणारा मित्रांनो. हेरा किसा कांजी शिजती आणि कांजी पण टेस्टी दिस खाईन हिरो मित्रांनो. हेरा जेवण वाढलेला हा, सान्याला पण वाढलेला हा. सान्या जोरात भूक लागली सान्याला.
मला दाखव फल मोहिर कसं
हेरा ओमकारला वाढलेला हा आणि त्याला एक मासा उपलेला हा.
अशी धरला
आणि हेरा सान्या, सान्याला पण वाढलेला कांजी.
काय देऊ मासा ठीक आहे मला.
गप ओमकार गप.
धर, चल सुरुवात कर.
यारा सा- सान्याने सुरुवात आता केलेली आहे. मा सान्याला भेटणं आता सान्याने चेहऱ्यावर यो हसी आलेली आहे, आनंद येलेला.
आनंद.
ती जोरात भूक लागली होती, ती रड होती सान्या. हेरा मला पण आता खुशी हिलेली आहे, कारण मला पण दे.
तू घर दिसला बघ. आई बोल.
आणि हेरा ओमकार, ओमकार पण आता खुश हिलेला हा, कारण त्याला पण भेटलेला हा.
धर.
मा पण खुशी ना हा, मला पण भेटलेला हा जेवण.
मग अक्षरच नको म्हातारीकडे खुशीने का ढुशीने.
हेरा आणि अं, मला करबला दिलेला हा दोन मासा जास्त नाही भेटलं होतात, त्यामुळं आता एक करबलाच खाव दोन.
अरे काय चांगला का?
हेरा या काढली तर बांधू सगळा. हेरा सान्या ना, सान्याने जेवण भरपूर खाल्लेला हा सगळा हिना. आता कांडली बांधता हा आणि जाऊ घर. हा मित्रांनो कांजी जबरदस्त हिलेला आता, पण जरा तिखट हिनेल. हा, पण कांजी मस्त हिनेल, टेस्टी टेस्टी जेवण खाईन हिलेला सगळ्यांना. आता मित्रांनो आम्ही जाऊ, तर आपण थांबू मित्रांनो अटच. तुम्ही चॅनलवर नवीन हवा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत राहा मित्रांनो. तर असाच भेटू नवीन नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत सगळ्याला टाटा बाय बाय.